सीताराम कॉम्प्लेक्स आशुतोष मल्टीसर्व्हिसेस या दुकानामध्ये घुसून मारहाण केल्याची घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी एकूण सात जणांच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती माजलगाव शहर पोलिसांनी आज एक सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सीताराम कॉम्प्लेक्स येथील आशुतोष मल्टी सर्व्हिसेस माजलगाव या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमून दुकानामध्ये घुसून शटर बंद करून फिर्यादीस मारहाण करून तू आमच्या विरोधात उपोषण का करतोस असे म्हणून गैरकायद्याची मंडळी जमून दगड, विटा याने मारहाण करून फिर्यादीचा मोबाईल घेऊन गेले. तसेच यापुढे आमच्या विरोधात उपोषण करायचे नाही असे म्हणत मारहाण केल्याची घटना घडली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अशोक बालासाहेब सोळंके, वय बेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती व दुकान, राहणार सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुशील विजयकुमार साळुंके व त्याच्यासोबत सादोळ ग्रामपंचायत सदस्याचे पती तसेच विपिन राजेसाहेब सोळंके, अशोक जिजाभाऊ रोरटे, भगवान शेषराव सोळंके, वैशाली सुशीला सोळंके, व्यंकटेश सुशील सोळंके, सुनील आसाराम सोळंके, सर्व राहणार सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये कलम एकशे एकोणीस एक, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, तीनशे चोवीस चार, एकशे बावन्न दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, तीनशे तेहतीस बी एन एस दोन हजार तेवीसनुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास माजलगाव शहर पोलीस करत आहेत.